नमस्कार मित्रांनो, या निसर्गरम्य कोकणात आणि या कोकणातल्या चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो ना, रात्रभर खूप पाऊस पडत होता, एवढा पाऊस पडत होता की धो धो पाऊस पडत होता. तर आज मी तुम्हाला जाणार दाखवणार आहे की रात्रभर पाऊस पडल्याच्या नंतर जो पर्याला हौर आला आहे ना मित्रांनो, पाणी आलं आहे, तुफान पाणी आलं आहे. तर मी तुम्हाला आता दाखवतो, चला तर बघूया पर्याला आलेला हौर किती मोठा आहे तो. तर तुम्हाला आवाज तर मित्रांनो येतच असेल, मी ज जवळच आलो आहे तिकडे, दाखवतो तुम्हाला आता किती हौर आला आहे. की एवढा पाण्याचा प्रवाह जोरात आहे ना मित्रांनो, एकदा पाय सटकला ना का गेलाच समजायचा. बघा एवढा तुफान तुफान, दर्याला जसा तुफान आलेला तुम्ही बघता तसा आमच्या पर्याला हौर आलेला बघा आज. बेकार बेकार म्हणजे बेकार, कुर्ल्या मासे तर पकडायला बाहेर पडायलाच नको मित्रांनो. अशातली हालत केल्या दोन दिवस पावसाने. तुम्हाला सांगू मित्रांनो, मी मी तर काल मुंबईला जायला निघालो होतो आणि एवढा पाऊस एवढा पाऊस तर घरातनं बाहेर पडण्याचीच मानता नाही. ट्रॅव्हलवाल्यांच्या सुद्धा गाड्या फुल, म्हणजे गावाला आपल्या कोकणातून मुंबईला जाणारा माणूस आणि मुंबईतून गावाला येणारा माणूस किती वाढलाय बघा मित्रांनो. कारण एस टी बस असो किंवा लक्झरी, कायम गाड्या फुलच असतात. म्हणजे बघा कोकणाकडे माणसाला किती आकर्षित केलं आहे. तर मित्रांनो आज आपण हौर आणि गावातली शेती बघणार आहोत. आता आधी सकाळी सकाळी आता आपण आलोय की हौर किती आला हे बघण्यासाठी आपण पर्यात आलोय. कारण पहिल्यापासूनच मित्रांनो कोकणातल्या माणसाला ना सवय असते की रात्रभर धो धो पाऊस पडला ना की सकाळी आधी येऊन तर पर्याला किती पाणी आलंय ते बघायचं आहे. कोणी कोणी बघितलं असेल ना नक्की मित्रांनो कमेंट करा, कारण जो हौर बघण्याची जी मजा असते ना ती मित्रांनो वेगळीच असते. बघा ना अचानक एवढा पाणी वाढतो, लाल लाल पाणी माती धुवून घेऊन जातो आणि आजूबाजूला जेवढा कचरा असतो ना मित्रांनो तेवढा हा पर्याय ना पूर्ण साफ करून टाकतो पाणी आलं की हौर आले की. आता आपण ना मित्रांनो जरा कॅमेरा फिरवूया, बघूया कसा पाणी पडतंय, कसा फेसाळलेला आपला पर्याय बघतोय आपण. बघा पाण्याचा फोर्स बघा मित्रांनो, तो नारळ पण आलाय बघा वाहून. कारण आजूबाजूला ज्यांची नारळाची झाडं आहेत, अशी बागा आहेत नारळी पोपलीची, ते आजूबाजूला नारळ असतात ते असे मित्रांनो पडलेले असतात. पण चुकूनही चुकी करायची नाही की आपण नारळ पडलाय म्हणून तो नारळ घ्यायला जाऊ आणि आपला नारळ त्या समुद्राला दान केला जाईल मित्रांनो. म्हणून अशी चूक कधी करायची नाही. नारळ जरी असला पडलेला, आपण पट्टीचे जरी पोहणारे असलो ना मित्रांनो तरी अशा पाण्यात केव्हाही उतरायचं नाही, कारण ह्या पाण्याचा मित्रांनो ना अंदाज मिळत नाही. त्याच्यामुळं जास्त हिरोगिरी करायची नाही पावसातून मित्रांनो आणि माझ्या भावांनो. बघा कसला पाण्याचा फोर्स आहे, कारण नॉर्मली जरी तुम्हाला पाणी दिसत असेल अशा जागी आणि तुमचा पाय सरकला तर त्या पाण्यातून थांबणं ना मित्रांनो खूप अशक्य असतं.
आपण म्हणू शकतो अशक्य ही शक्य करतील स्वामी, पण मित्रांनो वेळ आले ना तर देवालाही बघत राहावं लागतं, तेवढं लक्षात ठेवा. म्हणून जास्त हिरोगिरी पावसातून करू नका. कुठे फिरायला गेला धबधब्यावरती तर काळजी घ्या मित्रांनो, एवढंच माझं एक सांगणं आहे. कारण पाण्याशी, आगीशी आणि हवेशी कधीही मस्ती करू नका मित्रांनो, कारण पाणी, आग आणि हवा यांच्याशी वाकडं तर स्मशानात लाकडं, एवढं लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो बघूया, तर आपण जो गावचा आमचा पूल आहे, कारण गावाकडे मित्रांनो सर्व पूलच असतात. आपण ब मुंबईच्या ठिकाणी फक्त बोलतो ब्रिज आहेत, ब्रिज हा इंग्लिश ह्याच्यातला, पण आपला गावठी शब्द मित्रांनो पूल. कारण पूल अगोदर साकव होते मित्रांनो लाकडाचे, त्याच्यानंतर पूल बोलायला लागले. आता काय ब्रिजवरनं जातोय आणि इकडून जातोय हे सर्व चालत असतं, पण आपला गावचा शब्द आहे साकवावरून जातो. त्या साकवावरून पण जाताना मी तुम्हाला दाखवेन. अगोदरचा मित्रांनो ना साकव आमचा लाकडाचा होता, आता तो सिमेंटचा वगैरे बनवला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवेन. पाण्याचा प्रवाह बघा मित्रांनो किती आहे, बघा कसा फेसाळलेला पर्याय आहे, किती जोराचं पाणी आहे. तर आपण जाऊया वरच्या साईडला, वरच्या साईडला पण बघूया तिकडून कसं वाटतंय ते. तर चला आता वर जाऊया आपण. तर मित्रांनो आजपासून शाळा पण चालू झाली, तर माझे पार्टनर आज शाळेत गेलेत. तर बोललो चला सकाळी लवकर जाग आली, रात्रभर पाऊस पण होता, तर बोललो काहीतरी किती पाऊस आला शूट करण्यासाठी, काय पाऊस पडलाय, और आलाय, तर जाऊया बोललो. तर काल आम्ही जिकडे खेकडे पकडत होतो तिकडचं पाणी दाखवतो, किती तुफान मित्रांनो. ह्याच्यातून चालताना अगोदर पायाखाली बघायला लागतं. जेवढी वाघांची आणि भूतांची भीती नाही ना वाटत मित्रांनो, तेवढी या सरपटणाऱ्या या प्राण्यांची भीती वाटते. कारण त्यांना घाबरणं ना मित्रांनो खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्यापासून सुटका नाही. बाकी आपल्याला कोणताही वाघ दिसू दे, भूत दिसू दे, त्याचा काय आपल्याला मित्रांनो फरक नाही पडत. खवी जरी आपल्यासमोर आला ना तरी आपण त्याच्यासमोर सामना करू शकतो. मित्रांनो हे बघा काय वाट लागली बघा, कारण इकडचा पाण्याचा फोर्स आहे ना मित्रांनो तो या साईडला जास्त मारतो, त्याच्यामुळे हा बांध पूर्णपणे वाहून गेलेला आहे. कारण आता इकडची येराजारी मला वाटतं जवळजवळ बंद होईल, कारण आमच्या वाडीतील महिला पण इथे कपडे धुवायला येतात, तर त्यांना पण सांगितलं पाहिजे की इथे कपडे धुवायला कोणी जाऊ नका. तर दाखवतो मित्रांनो, कारण पाणी आहे ना रात्री इकडपर्यंत आलेला, ते आता कमी झालं पाऊस थांबल्यामुळे.
जर महिला मंडळ समजा इथे जर कपडे धुवायला जर थांबल्या आणि ही बाजू जर घलघलली ना तर मित्रांनो अपघात होण्याची शक्यता आहे. तर इथंच काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, म्हणजे महिला मंडळ इकडे कपडे धुवायला येणार नाही. कारण ही आता दुर्घटना घटण्या घडण्यासाठी ही जागा मला वाटतं तिच्या रूपाने तरी तयार आहे. कधी रौद्र रूप घेईल सांगता येत नाही मित्रांनो. बघा काल परवा दिवशी किती जागा होती आणि आता पूर्णपणे हे वाहून गेलेलं आहे, त्याच्यामुळे थोडीशी जागा राहिली, सटकला की गेला अशातली गत आहे. तर मित्रांनो पाण्याचा प्रवाह बघा किती जोरात आहे. हा बघा कसा धबधबा तयार झाला आहे. फेस बघा, स्पीड बघा पाण्याचं काय आहे ते बघून अक्षरशः ना मित्रांनो काटा येतो अंगावरती, एवढा हौर आलाय. म्हणजे रात्रभर किती पाऊस पडला असेल याचा तुम्ही अंदाज पण लावू शकत नाही मित्रांनो. या पाणी बघून तुम्ही सांगू शकता की रात्रभर किती पाऊस पाऊस पडलाय. आणि जिकडून हे पाणी येतं ना त्या वरती बापेरे गोळवशी या साईडला पण मित्रांनो अजून पण पाऊस चालू असेल, कारण एवढा खदूळ पाणी येतंय म्हणजे कुठेतरी पाऊस चालू आहे म्हणून एवढं हे पाणी गढूळ आहे. त्याच्यावर आपण अंदाज लावतो. तर आता ना मित्रांनो आपण जाऊया साकवावरती, साकवावरून थोडं शूट करूया आणि त्याच्यानंतर गावात बघूया नांगरणी काय चालू आहे काय, बैलापासून नांगरणी चालू आहे का ट्रॅक्टरपासून नांगरणी, ते पण आपण शूट करूया. तर आता जाऊया आपण गावात. तर मित्रांनो तुम्हाला पुलावरून जाताना पुलावरून व्हिडिओ शूटिंग करून पण दाखवणार आहे, तर नक्की बघा पुढे. तर आता आपण जाऊया जरा वरती, दोन तीन मिनिटाचं मित्रांनो अंतर आहे. तिकडून पण आपण जाऊन हा पर्याचं पाणी हौर आलेला कसा दिसतो ते बघूया. तर मित्रांनो गावाकडे काय काय जणांची शेती चालू झाली आहे लावणीची, ज्यांची ज्यांची दाढ अगोदर जी पेरलेली होती ना हा ती आता लावण्यासाठी तयार झालेली आहे. पण काय काय जणांची दाढी अजून खूप छोटे आहेत. आणि बेर करायचा म्हटलं ना तर पाऊस जोरदार असल्यामुळे कसं मित्रांनो मळ्यातनी पाणी साचलेलं आहे, बेर करताना पाणी कमी पाहिजे, नाही तर पूर्ण चिखल होऊ शकतो. आम्हाला पण आज बैल बांधायचे होते, बाबांना विचारलं आज बैल बांधायचे आहे काय, ते बोलतात नाही आज पाणी पण भरपूर आहे आणि आपण बेर केला तर चिखल होणार, म्हणून आज बैल नाही बांधलेत आम्ही. तर बोललो काहीतरी शूट तरी करून घेऊन येऊया, बघूया कशा पद्धतीने काय आहे ते. तर चला जाऊया आता आपण साकवावरती. बघा हे सर्व खालती दिसतंय ना तुम्हाला, हा हौरच आहे, पाणीच आहे सर्व. किती उंच आहे बघा साईडून. कोकणात मित्रांनो अशा जाग्यावरून जाताना खूप सांभाळून जायला लागतं. इथून आपण जर धावत वगैरे आलो, स्लिप झालो तर आपण डायरेक्ट मृत्यूच्या दारात. त्याच्यामुळे कोकणात पाय वाटा चालताना मित्रांनो खूप काळजी घ्यावी लागते, खूप जपून जायला लागतं.
तर मित्रांनो, आ-, आधीच्या काळातला ना, जेव्हा मी तिसरी चौथीला होतो, माझ्या माहितीनुसार पहिला इथे लाकडाचा साकव होता. तर तुम्हाला दाखवतो, हे जे पाणी पडतंय ना त्याच्या बाजूला एक दगड होती, आडवी दगड आहे बघा, खूप मोठी दगड होती. त्याच्यावरून गावातले गावकरी मंडळी लाकडाचा साकव बांधायचे इथून असा पुढे त्या साईडला. पण तो काही वर्षापूर्वी, मला वाटतं आता सतरा ते अठरा वर्ष जास्त झाली असतील, त्या वर्षी खूप पाऊस पडला आणि ही दरड कोसळली. आणि जो साकव बांधण्यासाठी जी दगड होती, ही दगड बघू शकता तुम्ही, दिसत असेल, ती दगड त्या मातीपासून वंचित झाली, म्हणजे घळघळली, खाली पडली. त्याच्यामुळे इथे साकव बांधणे खूप अवघड झाला, कारण अंतर मोठं असल्यामुळे ना मित्रांनो लाकडाचा साकव बांधणे थोडा कठीण असतो. त्याच्यामुळे इकडे नंतर ते बंद केलं साकव बांधायचा. मग सरकार मान्य आम्हाला इकडे पूल बांधून भेटला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. चला आता आपण थेट जाऊया त्या पुलावरती. पण मित्रांनो, त्या साकवावरून जाण्याची मजा अशी होती ना की जो धाडस असेल ना, धाडसी माणूस असेल, पण गावातली महिला मंडळ असतील, पुरुष असतील, तर त्या काळात ना मित्रांनो तीन तीन हांडे, हांड्यावर हांडे आणि त्याच्यावरती एक कळशी घेऊन त्या पुलावरतून माणसं डिगडिगी येत होती. आणि तो साकव असा हलायचा ना की रबर जसा ताणतो तसा आपण येताना हलायचा. पण माणूस जीवाशी खेळून कर कोकणातलं जीवन जगत असतो. आणि तेव्हाचा काळ मित्रांनो खूप वेगळा होता. धाडस मनास असल्याशिवाय ना मित्रांनो आपण कोकणात जीवन जगू शकत नाही. पण तेव्हाचा महिला मंडळ असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, खूप टॅलेंटेड होती. आता मित्रांनो साधा पूल जरी असला तरी लोकं घाबरतात, आजूबाजूला पकडायला नसेल तर. अशी जर आजूबाजूला लोखंड धरायला नसेल ना तर लोकं घाबरतात. त्याच्यानंतर मित्रांनो हा, हा पूल झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्याला ठीक आहे, आजूबाजूला गव्हाण्या पण बांधल्या आहेत, म्हणजे हे बांबू बांधले. तर आता मित्रांनो बघा हौर, तर आपण या पुलावरून आता शूट करतोय. किती धबधबा आहे हे मित्रांनो. पाठी हे जे पाणी आहे ना खूप खूप म्हणजे खूपच उंच आहे. उंचीचा आपण मापायला गेलो तर आपल्याला तिथं ठाव ठिकाणं लागणार नाही, कारण उभा राहायला जागा नाही मित्रांनो, तर पाय आपण ठेवू शकत नाही, तर उंची काय मापताय. बघा किती फोर्सने पाणी आहे. या साईडला पण बघू शकता कसा फेसाळलेला पर्या, जसा फेसाळलेला दर्या तसा माझा कोकणातला फेसाळलेला पर्या. कारण या पर्यापासून मित्रांनो जसं समुद्र आपल्याला मच्छी वगैरे देणे घेणे करत असतो निसर्ग आपल्याला, तसा पर्यापासून पण कोकणातल्या माशाला म्हणा, को कोकणातल्या माणसाला मासेमारीसाठी खेकडे अशा वेगवेगळ्या खाण्याच्या सुविधा हा आपल्याला पर्याय करत असतो. आणि याच्यापासून आपल्याला जीवनात मांस मच्छी खाण्यासाठी या पर्यापासून आपल्याला त्याची देणगी मिळत असते मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला बोलत असतो ना की निसर्ग पण आपल्याला काही देणं घेणं, मा निसर्ग पण आपल्याला देणं असतं आणि माणूससुद्धा निसर्गाला काहीतरी देणं घेणं हे चालू असतं. तर मित्रांनो आता हौर बघून झालं आहे, तर आता तुम्हाला गावातली शेती दाखवतो.